हृदयस्पर्शी कथा. अंजली आणि राहुलच्या लग्नाला एक महिना झाला तरीही अंजलीच्या चेहऱ्यावर सतत नाराजी असायची. मालतीताई आपल्या सुनेच्या चेहऱ्यावर असलेली नाराजी पाहून त्यांना वाटत असायचं की ती घरात नवीन आहे, कदाचित तिला कसली भीती वाटत असेल. म्हणून अंजलीची सासू मालतीताई तिला खूप वेळा विचारायची की अंजली, तुला इथे काही त्रास आहे का, की कसली भीती वाटते? तसं काही असेल तर मला नक्की सांग. पण अंजली नेहमी आपली सासूबाईंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. तेव्हा मालतीताईंना वाटायचे की आत्ताच लग्न झालं आहे, नवीन घरात आहे, तिचं मन लागत नसेल, आई वडिलांची आठवण येत असेल, म्हणून चेहऱ्यावर नाराजी दिसत असेल, म्हणून ती बोलत नसेल. एके दिवशी अचानक अंजलीचा भाऊ न सांगताच तिला माहेरी घेऊन जायला आला. मालतीताईंना वाटले की नवीन नवरी आहे, भाऊ आलाय तर जाऊ दे. अंजली माहेरी गेली. त्या दिवशी संध्याकाळी अंजलीचा नवरा राहुल घरी आला. तेव्हा मालतीताई आपल्या मुलाला म्हणाल्या, राहुल, तुझी बायको शांत शांत असते, काही प्रॉब्लेम आहे का तिला? तेव्हा राहुल म्हणतो, आई असं काही नाही. पण तरी मालतीताई त्याला समजावतात, बाळा, ती मला सांगायला संकोच करत असेल, पण तू एकदा विचारून तर घे, तिला खरंच काही प्रॉब्लेम असेल तर ती तुला नक्की सांगेल. तेव्हा राहुल आईला आश्वस्त करत म्हणतो, आई, अंजली आली की मी तिच्याशी बोलेल. दुसऱ्या दिवशी राहुल ऑफिसला निघून जातो. संध्याकाळी तो ऑफिसवरून घरी येतो तेव्हा त्याची आई मालतीताई उदास होऊन बसलेल्या असतात. तेव्हा राहुल त्याच्या आईजवळ जाऊन तिला विचारतो, आई, तू अशी शांत का बसली आहेस? तेव्हा मालतीताई म्हणतात, काही नाही, उद्या रविवार आहे ना, तुला सुट्टी असेल, तू उद्या तुझे सामान माझ्या रूममध्ये शिफ्ट कर आणि माझे सामान तुझ्या रूममध्ये ठेव. तेव्हा राहुल म्हणतो, आई, आता हे काय मध्येच? तेव्हा मालतीताई त्याला समजावतात, अरे मी एकटीच आहे, माझा रूम मोठा आहे, त्यापेक्षा तुम्ही माझा रूम घ्या. त्यावर राहुल म्हणतो, अंजली सुद्धा घरी नाही, ती काय म्हणेल आणि लोक काय म्हणतील, सुनेने सासूला रूम बाहेर काढले. राहुलचे हे बोलणे ऐकून मालतीताई काही वेळ शांतच होत्या. मग मालतीताई राहुलजवळ हट्टच करतात. तेव्हा राहुल म्हणतो, आई, तुला कोणी काही बोलले आहे का? त्यावर मालतीताई नाही असं उत्तर देतात. म्हणून राहुल सामान शिफ्ट करतो. दुसऱ्या दिवशी राहुल ऑफिसवरून घरी येतो तर अंजली घरी आली होती. पण राहुलच्या लक्षात आलं की आई आणि अंजली दोघेही एकमेकींबरोबर काहीच बोलत नाही. घरात अतिशय शांतता असते. काही दिवस असेच जातात. एके दिवशी राहुल ऑफिसला गेला तेव्हा अंजली पुन्हा आपल्या माहेरी निघून जाते. तो घरी येतो तर त्याची आई मालतीताई उदास बसलेल्या असतात. तेव्हा राहुल आईजवळ जाऊन तिची विचारपूस करतो, काय झाले आहे आई तुला? बरं वाटत नाही का? तेव्हा मालतीताई म्हणतात, मी ठीक आहे, तू फक्त पूजेचा देव्हारा तेवढा माझ्या रूममध्ये शिफ्ट कर. अरे मी सकाळी लवकर उठून पूजा करते, उगाच तुमची झोप मोड नको व्हायला. तेव्हा राहुल म्हणतो, आई असं काहीच नाही, तू आजच पूजा करतेस का? किती वर्षे झाली हे चालू आहे, देव्हारा पूजा घरातच राहू दे. पण मालतीताई त्याला पुन्हा समजवतात, बाळा तू नाही बोललास तर मला कळत नाही का? उगाच तुमची झोप मोड नको व्हायला, तू तेवढं काम कर. असं बोलून मालतीताई राहुलसाठी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात.
तेव्हा राहुलच्या मनात विचार येतो, आईच्या मनात नक्कीच काहीतरी चालू आहे, पण ती आपल्याला सांगत नाही. कारण अंजली माहेरी गेली की आई हे बदल करते. अगोदर रूम शिफ्ट केला, आता देव्हारा. तेवढ्यात त्याला सोफ्यावर आईचा मोबाईल दिसतो. तो बघतो तर अंजलीच्या आईचा फोन येऊन गेला होता. तेव्हा त्याला खात्री पटते की काहीतरी गडबड आहे. पण आईच्या आग्रहाखातर राहुल देव्हारा आईच्या रूममध्ये नेऊन बसवतो. दुसऱ्या दिवशी राहुल ऑफिसवरून येतो तर अंजली घरी आलेली असते. पण आईच काही सांगत नव्हती तर विचारणार तरी कोणाला? त्याने अंजलीला विचारले तेव्हा अंजली म्हणाली, त्यांना काही वाटत असेल म्हणून त्यांनी देवघर त्यांच्या रूममध्ये घेतला असेल, त्यात मी काय बोलणार? हे ऐकून राहुल शांत राहिला. पण त्याच्या डोक्यात शंका येतच होती. काही दिवस असेच गेले आणि पुन्हा अंजली माहेरी गेली. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, बाळा, तुझ्या बायकोला लग्नात टीव्ही मिळाला आहे, तो तुमच्या रूममध्ये लाव. तेव्हा राहुल चिडलाच, आई हे काय चालू आहे? जेव्हा अंजली माहेरी जाते तेव्हा तू हे इकडे तिकडे शिफ्ट कर, तिकडे आणून ठेव, असंच करत असतेस. राहुलला चिडलेला पाहून मालतीताईंच्या डोळ्यात पाणी आलं, तरी ती राहुलला समजवण्याचा प्रयत्न करते, बाळा, आता माझे वय झाले आहे, तुम्ही दोघं खुश राहावं एवढंच मला वाटत असतं. आईच्या अशा बोलण्यामुळे राहुल शांत झाला. त्याने आईला सोफ्यावर बसवलं आणि प्रेमाने बोलू लागला, आई, तुला काही त्रास आहे का? तसं काही असेल तर सांग ना. तू माझी आई आहेस, तुझं मन तू माझ्यासमोर मोकळं करू शकतेस. तेव्हा मालतीताई रडू लागल्या. आईला रडताना पाहून राहुलला सुद्धा खूप वाईट वाटलं. त्याचं हृदय भरून आलं. पण तो स्वतःवर ताबा ठेवतो आणि आईला विचारतो, नक्की काय झालं आहे आई? तेव्हा आई हात जोडून बोलते, बाळा, तू अगोदर मला शब्द दे, तू मला सोडून जाणार नाहीस. मी एकटी कशी राहू तुझ्याशिवाय? तुझे बाबासुद्धा नाहीत माझ्यासोबत. देवासाठी मला वृद्धाश्रमात नको सोडूस, मी तुम्हाला त्रास देणार नाही. तेव्हा राहुल आईला म्हणतो, आई, तू असं का बोलतेस? जे काही आहे ते खरं खरं सांग मला. आणि मी का सोडून जाऊ तुला? मी तुझा मुलगा आहे, तुझ्याबरोबरच राहणार. कोण बोलतोय की मी तुला वृद्धाश्रमात सोडणार आहे? आई, हे घर तुझं आहे. तुला वाटेल तेव्हा तू मला या घरातून काढू शकतेस. मी कोण आहे तुला घराबाहेर काढणारा? राहुलच्या बोलण्यावर विश्वास पटल्यावर मालतीताई त्याला सांगू लागतात, तुला आठवते का? तुझ्या लग्नानंतर काही दिवसांनी अंजलीचा भाऊ अचानक येऊन तिला माहेरी घेऊन गेला. मला वाटले होते की तिच्या माहेरच्यांना तिची आठवण येत असेल म्हणून मी तिला काही न बोलता जाऊ दिले. पण ती माहेरी गेल्यानंतर अंजलीचा आईचा मला फोन आला. तेव्हा मला समजले की अंजलीनेच तिच्या भावाला बोलावून घेतले होते. तेव्हा तिची आई मला म्हणाली, मी सर्व वस्तू माझ्या मुलीला आणि जावयाला दिल्या आहेत. कपाट, मेकअप ट्रॉली सर्व तिच्या रूममध्ये जातील. तेव्हाच अंजली सासरी येईल. बाळा, तूच सांग, तुझ्या रूममध्ये हे सर्व सामान राहिले असते का? म्हणून मी तुला रूम शिफ्ट करायला सांगितली. अंजली परत दुसऱ्यांदा माहेरी गेली तेव्हाही मला वाटले होते की तिला माहेरची आठवण आली असेल, आई वडिलांना भेटायला गेली असेल. पण तेव्हासुद्धा तिच्या आईचा मला फोन आला आणि मला त्या खडसावून बोलू लागल्या, तुमचे आता वय झाले आहे, पूजापाठ तुमच्या रूममध्ये करा.
माझ्या मुलीची आणि जावयाची झोप मोड होते. तुम्ही तर आता नवीनच सासू झाला आहात. मला तर दोन दोन सुना आहेत. मी सांगते तसं करा, नाहीतर. विहीणबाईंनी तुमचे नाव घेतले म्हणून मी देवघर माझ्या रूममध्ये घेतले आणि त्या टीव्हीवरून मला खूप काही बोलल्या. असं बोलून मालतीताई खूप रडू लागल्या. राहुलने खूप सारे प्रयत्न करून सुद्धा आई शांत होत नाही असे लक्षात आल्यावर तो स्वयंपाकघरात जाऊन एक ग्लास पाणी घेऊन आला. त्याने आईला पाणी प्यायला दिले आणि आईला बोलू लागला की, जे काही आहे ते मला सर्व सांग. तेव्हा मालतीताई सांगतात, अंजलीची आई बोलत होती, आता तुमचं वय झालं आहे. हॉलमध्ये टीव्ही लावून तुम्ही देवाचे कार्यक्रम बघण्यापेक्षा ती टीव्ही माझ्या मुलीच्या खोलीत लावा. टीव्ही बघण्याचे तिचे दिवस आहे. मी तिच्यासाठी टीव्ही दिला आहे, तुम्हाला बघण्यासाठी नाही. तुम्हाला समजत कसं नाही? पाणी डोक्यावरून गेलं तर तुमचाच मुलगा तुमची राहण्याची व्यवस्था वृद्धाश्रमात करेल हे लक्षात ठेवा. चूक तुमची असेल हो, पण लोक माझ्या मुलीला नाव ठेवतील. मग तूच सांग बाळा, मी काय करायला हवं होतं? तुझे बाबा गेल्यापासून मी तुझ्यासाठी धडपड करत होते. मला वाटले तुझे लग्न झाले की मला काहीसा आराम मिळेल, पण तसं काही होताना दिसत नाही. असं बोलताना मालतीताईंचे अंग थरथरत होते. हे पाहून राहुलला आपल्या आईची दया आली, तर आपल्या बायकोचा आणि सासूचा खूप राग आला. तो आईला मिठी मारत म्हणतो, आई, तू अगोदरच मला सगळं सांगितलं असतं तर मी तेव्हाच सगळ्या गोष्टींचा छडा लावला असता. त्यावर मालतीताई म्हणतात, बाळा, मला असे वाटले होते की सर्व सामान अंजलीच्या आणि तुझ्या रूममध्ये ठेवले की सर्व शांत होईल, उगाच घरात वाद नको. तेव्हा राहुल आईला म्हणतो, आई, तू काही करू नकोस, जे काही करायचे ते मीच करतो. संध्याकाळी राहुलने कोणाला तरी फोन लावला होता आणि खूप वेळ बोलत होता. सकाळी राहुल अंघोळीला गेला असतानाच दारावरची बेल वाजली. मालतीताईंनी दार उघडले तर चार माणसे दारासमोर उभी होती. त्यांनी विचारले, साहेब आहेत का? आम्ही आमचे काम सुरू करू का? पण मालतीताईंना काहीच समजत नाही. ती त्यांना विचारू लागते, कोण साहेब, कसले काम? तेवढ्यातच राहुल बाहेर येतो आणि बोलतो, आई, मीच त्यांना बोलावले आहे. या रे, या रूममधील सर्व सामान पॅक करून गाडीत भरा. राहुल आपली रूम त्यांना दाखवत होता तेव्हा मालतीताई त्याला थांबवतात आणि म्हणतात, अरे बाळा, हे तू काय करत आहेस? असं काही करू नकोस. अशाने नाती दुरावतात. तुझा संसार आहे, तू असं करू नकोस. तेव्हा राहुल बोलतो, आई, ज्या लोकांना साधी सरळ भाषा कळत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे ना? जे व्हायचे ते आत्ताच होईल, खूप काही होणार नाही. आई, तू माझ्यावर विश्वास ठेव. काही वेळातच राहुल अंजलीच्या घरी पोहोचतो. दारावरची बेल वाजवतो तर अंजलीचा मोठा भाऊ दार उघडतो. तेव्हा सर्वजण स्वयंपाकघरात नाश्ता करत असतात. राहुलच्या आवाजाने सर्वजण बाहेर येतात. तेव्हा अंजलीचे बाबा बोलतात, जावाई, तुम्ही इथे अचानक कसे? सर्व ठीक तर आहे ना? त्यावर राहुल बोलतो, हो, सर्व ठीक आहे. मग अंजलीचा भाऊ बोलतो, सर्व उभे का आहात? भाऊजींसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था करा. तेव्हा राहुल म्हणतो, नको, मला ऑफिसला सुद्धा जायचे आहे.
हे सामान तेवढं द्यायला आलो होतो. तेव्हा सर्वजण बाहेर बघतात तर सामानाने भरलेला एक ट्रक बाहेर उभा असतो. तेव्हा अंजलीचे बाबा बोलतात, हे काय आहे? तेव्हा राहुल म्हणतो, तुम्ही तुमच्या मुलीला लग्नात दिलेल्या सर्व वस्तू आहेत. तेव्हा अंजलीची आई बोलते, हे सर्व सामान इकडे घेऊन येण्या अगोदर आम्हाला विचारायचं होतं ना? आता आमची काय इज्जत राहील? शेजारील लोक काय म्हणतील? त्यावर राहुल म्हणतो, ते घर आईचं आहे. त्या घरात त्या वस्तूंना जागा नाही. या वस्तू घरात असल्यामुळे ती शांत जगू शकत नाही. म्हणून तुम्ही नवं घर मुलीला घेऊन द्या, मग या वस्तू त्या घरात पाठवून द्या. तेव्हा अंजलीची आई बोलते, तुम्हाला काय बोलायचे आहे ते स्पष्ट करून बोला. मग राहुल हसत स्मितहास्य करत म्हणतो, सासूबाई तुम्ही मुलीला लग्नात एक घर दिलं असतं तर तुमची मुलगी आनंदात राहिली असती. असं नाराज होऊन सारखं माहेरी यायला तिला गरज पडली नसती. हे ऐकून सर्वजण अंजलीच्या आईकडे बघू लागतात. तेव्हा तिला समजते की आपली पोलखोल होत आहे, म्हणून ती शांतच राहते. तेवढ्यात अंजली बोलते, तुम्ही माझ्या आईवडिलांचा असा अपमान करत आहात. असे वागून त्यांना तुम्ही दुखावले आहे. आपण सर्वांनी मिळून काही मार्ग काढता आला असता. त्यावर राहुल म्हणतो, अच्छा, बसून सुद्धा प्रश्न सुटतात का? मला माहितीच नव्हतं. तू असं कधी बसून मला सांगितलंस का? काही झाले की आली निघून माहेरी. एवढंच नाही तर इकडे आल्यावर सासूबाई माझ्या आईला फोन करून हैराण करत असतात. तुम्ही असं केलं नाही तर तुमचा मुलगा तुम्हाला वृद्धाश्रमात सोडेल. अंजली तेव्हा, तुला माझ्या आईची दया नाही आली का? हे ऐकून सर्व शांत झाले होते. मग शेवटी मुलीचा बाप तो बापच असतो. आपल्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी ते राहुलचे हात जोडून माफी मागतात आणि आलेलं सामान परत पाठवतात. अंजलीला सुद्धा खडसावून राहुलसोबत पाठवून देतात. आता अंजलीला सुद्धा आपली चूक समजलेली असते. ती सासरी येऊन आपल्या सासूची हात जोडून माफी मागते. मग त्या दिवसापासून त्या दोघी आणि राहुल हसत खेळत जगू लागतात. आता पूर्वीची निराशा निघून गेली होती. अंजलीला माहेरपेक्षा सासर जास्त आवडायला लागलेलं असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.